शिवलीलामृत कथासार. कथा पहिली, अध्याय एक. शिल शिवलीलामृत हा एक अत्यंत पवित्र व महत्त्वपूर्ण धार्मिक ग्रंथ आहे. श्री संत चांगदेव महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर तो भक्तीचा सागर आहे. या ग्रंथात शिवाच्या अद्भुत, रहस्यमय आणि परात्पर लीलांचं वर्णन आहे. भगवान शिवाची असीम महिमा, त्यांचे भक्तांवरचं प्रेम, ब्रह्मा विष्णूंच्या अहंकाराचं निवास आणि विश्वातल्या सर्वोच्च तत्वाची ओळख, हे सर्व आपल्याला या पहिल्या अध्यायात स्पष्टपणे समजते. या पहिल्या अध्यायात ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद निर्माण झाला होता आणि ते त्यांचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करतात. पण त्यांच्या पुढे उभी राहते एक तेजस्वी ज्योती, जी अनंत आहे. ज्या तेजातून भगवान शिव प्रकट होतात आणि दोघांनाही त्यांची खरी जागा दाखवतात. ही कथा केवळ देवांचीच नाही, तर माणसाच्या अंतःकरणाची सुद्धा कथा आहे. अहंकार, नम्रता, सत्य आणि प्रभूची कृपा यांची एक अविस्मरणीय गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. कथेची सुरुवात ब्रह्मा विष्णू यांचा वाद. अगदी आदिकाळी, जेव्हा काळ, दिशा, आकार, शब्द, भाषा यांना कुठलाही अर्थ नव्हता, त्या काळात ब्रह्मा आणि विष्णू हे दोघेही अस्तित्वात होते. विष्णू शेषशय्येवर निवांत झोपलेले असत. त्यांच्या नाभीतून कमळ उत्पन्न झाले आणि त्यावर ब्रह्मदेव प्रकट झाले. या विश्वाच्या उत्पत्तीची योजना दोघांच्या उपस्थितीत घडत होती. पण एक दिवस ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात चर्चा सुरू झाली. श्रेष्ठ कोण? ब्रह्मा म्हणाले, मी निर्माणकर्ता आहे. माझ्याशिवाय हे विश्व उभे राहू शकत नाही. माझ्याच मनातून आणि तपातून हे सृष्टीचक्र फिरते, म्हणून मीच श्रेष्ठ. विष्णू म्हणाले, ब्रह्मदेवा, तू निर्माण करतोयस हे खरे, पण या सृष्टीचं पालन कोण करतो? मी पालनकर्ता आहे. मीच प्रत्येक जीवाचं रक्षण करतो, म्हणून मीच श्रेष्ठ आहे. हा वाद वाढतच गेला. दोघांचे स्वर चढले, दोघांच्याही अहंकाराला उधाण आलं. एकमेकांची अवहेलना सुरू झाली. देवलोकात हे पाहून सारे देव चकित झाले. ब्रह्मा विष्णू यांच्यात वाद? हे कसं शक्य? त्यावेळी अचानक एक अद्भुत आणि तेजस्वी दिव्य ज्योती प्रकट झाली. त्या तेजाने आकाश भरून गेला. न दिसणारी, न स्पर्श करता येणारी, न तिचा आरंभ न अंत अशी ती दिव्य अग्निशिखा होती. ब्रह्मा आणि विष्णू दोघेही स्तब्ध झाले. दोघांनीही त्या तेजाकडे पाहिलं.
त्यांना काही समजेना. ही कशाची रचना आहे? कोणतं रूप आहे हे? ना वरचा टोक दिसतो ना खालचा, केवळ अनंत प्रकाश. त्यांना अंतःकरणातच एक प्रेरणा झाली. या तेजाचा आरंभ आणि अंत शोधा, तेव्हाच तुम्हाला खऱ्या श्रेष्ठत्वाची जाणीव होईल. विष्णू म्हणाले, मी या तेजाचा तळ शोधायला जातो. आणि त्यांनी वराह अवतार घेतला आणि ते निघाले. त्यांच्या पाठीवर भालेसारखे केस, ताकदवान अंग आणि मजबूत पाय. ते धाडकन जमिनीत घुसले. एकामागून एक पाताळलोक ते पार करत ते खोलवर जाऊ लागले. त्यांना त्या तेजाचा तळ सापडावा म्हणून प्रयत्न सुरू होते. दुसरीकडे ब्रह्मा म्हणाले, मी आकाशात जातो, वरच्या टोकाचा शोध घेतो. त्यांनी हंसस्वारी केली आणि प्रचंड वेगाने आकाशाकडे झेपावले. हजारो योजने पार झाल्या, तरी ती टोक काही सापडत नव्हत्या. विष्णू थकून परत आले आणि त्यांनी स्वीकारले, मला तळ सापडला नाही, ही ज्योती अनंत आहे. त्यांच्या वाणीतील नम्रता आणि सत्यपणा दिसत होता. पण ब्रह्मदेव अहंकाराने अंध झाले होते. ते म्हणाले, मला वरचा टोक सापडला. त्यांनी एक केवडा फूल घेतले आणि ते साक्षी म्हणून सांगितले की हे फूल वरून मी आणलं आहे. तेव्हा ती तेजस्वी ज्योती अधिक प्रखर झाली आणि त्यातून भगवान शंकर प्रकट झाले. विशाल त्रिनेत्रधारी, जटाधारी, गळ्यात सर्प, हातात त्रिशूल, डोळ्यांमध्ये प्रचंड तेज. त्यांचं रूप पाहून ब्रह्मा आणि विष्णू थरथरू लागले. शिव म्हणाले, विष्णू, तू सत्य बोललास म्हणून तुझं रक्षण होईल. लोक तुझी पूजा करतील. ब्रह्मदेवा, तू खोटं बोललास म्हणून तुला शाप देतो. पृथ्वीवर तुझी पूजा कधीच होणार नाही. ब्रह्मदेव लाजून खाली बघू लागले. त्यांना स्वतःच्या अहंकाराची जाणीव झाली. शिव पुढे म्हणाले, ही ज्योती म्हणजे माझं स्वरूप आहे. मी ना आरंभी ना शेवटी, मी अनंत आहे. मीच ब्रह्मा आहे, मीच विष्णू आहे आणि मीच शिव आहे. हे तत्व जाणून घेणं म्हणजेच आत्मसाक्षात्कार. त्या दिवशी शिव त्या तेजस्वी रूपात एक स्थिर स्वरूपात प्रकट झाले, ज्याला आपण लिंग म्हणतो. शिवलिंग हे त्या अनंत तेजाचं रूप आहे, ज्याला ना आरंभ आहे ना अंत. म्हणूनच आपण शिवलिंगाची पूजा करतो, कारण ते स्वयंभू आहे. तेव्हापासून महा महाशिवरात्रीच्या दिवशी त्या ज्योतीचे स्मरण केलं जातं. त्या दिवशी शिवलिंग प्रकट झाला होता, म्हणून त्याला ज्योतिर्लिंग असंही म्हणतात. कथेचा सारांश आणि संदेश काय आहे? या लीलेतून काही अत्यंत मौल्यवान शिकवण मिळते. जसं की अहंकाराचं पतन निश्चित असतं. देवांनाही अहंकाराने भ्रम होतो, पण तो शेवटी नाशाला नेतो. दुसरी गोष्ट, सत्य आणि नम्रता हाच खरा मार्ग आहे. विष्णूंनी सत्य बोलावं म्हणून त्यांना वर मिळाला.
तिसरी गोष्ट, शिवतत्व हे अनंत आणि अपरिमित आहे. त्याला मर्यादा नाहीत. तो ना सुरुवातीचा आहे ना शेवटचा. चौथी गोष्ट, लिंगपूजेचा आधार. शिवलिंग ही त्या तेजाचा स्थूल प्र रूपात प्रतीक आहे. पाचवी गोष्ट म्हणजे शरण येणाऱ्याचे कल्याण होते. जो नम्रपणे शिवशरण होतो त्याचं जीवन सफल होतं. धन्यवाद. पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.